कवितेत पक्ष्यांच्या समस्या आणि प्रदूषण विषय थोडा वेगळा आहे.
क्या बात.
ते पक्ष्यांनी मांडलेलं आहे, ते मी आपल्यासमोर सादर करते. कवितेचा शीर्षक आहे पक्ष्यांच्या सभेत. मोबाईल टॉवरवर, मोबाईल टॉवरवर पक्ष्यांच्या सभेत, मोबाईल टॉवरवर पक्ष्यांच्या सभेत चिमणी म्हणाली कावळ्याला, झाडे कुठे दिसेनात, झाडे कुठे दिसेनात, कुठे बांधू घरट्याला. राघू राघू म्हणाला मैनेला, राघू म्हणाला मैनेला, घरच्या छतावर सोलर लावला. राघू म्हणाला मैनेला, घरच्या छतावर सोलर लावला. जागा नाही कुठेच उरली पक्ष्यांच्या शाळेला, जागा नाही कुठेच उरली पक्ष्यांच्या शाळेला.
क्या बात.
बुलबुल बुलबुल म्हणाली, दिसत नाही कुठे पाण्याचे तळे. बुलबुल म्हणाली, दिसत नाही कुठे पाण्याचे तळे, ओसाड दिसतात सारे रानमळे, ओसाड दिसतात सारे रानमळे. विजेची तार, विजेची तार दिसेनाशी झाली, मैफिलीसाठी तर जागाच नाही उरली. विजेची तार दिसेनाशी झाली, मैफिलीसाठी तर जागा नाही उरली. कोकिळा कोकिळा म्हणाली मैनेला, कोकिळा म्हणाली मैनेला, कुहू कुहू करत गेले होते परसात. कोकिळा म्हणाली मैनेला, कुहू कुहू करत गेले होते परसात. टीव्हीचाच आवाज जोर करत होता घरात, टीव्हीचाच आवाज जोर करत होता घरात. माझ्याकडे कुणाचे लक्षच नव्हते, माझ्याकडे कुणाचे लक्षच नव्हते. निराशेचा सूर घेऊन फांदी शोधत होते, निराशेचा सूर घेऊन फांदी शोधत होते. कबुतराने मांडली समस्या, कबुतराने मांडली समस्या, विज्ञानाची झाली प्रगती. कबुतराने मांडली समस्या, विज्ञानाची झाली प्रगती. अवकाशातील प्रदूषणाने निसर्गाची होते अधोगती, अवकाशातील प्रदूषणाने निसर्गाची होते अधोगती. चिंतातूर घार म्हणाली, चिंतातूर घार म्हणाली, समुद्राच्या तटावर कचऱ्याचे थैमान. चिंतातूर घार म्हणाली, समुद्राच्या तटावर कचऱ्याचे थैमान. कळत नाही मानवाला कशाचा वाटतोय अभिमान, कळत नाही मानवाला कशाचा वाटतोय अभिमान. धन्यवाद.